Today the patient has become a raw material for the medical industry.
Corporate hospitals स्वतःला इंडस्ट्री म्हणतात, म्हणजे रुग्णसेवा वगैरे तो दूरच राहिली. तुम्हाला मी दहा पंधरा टेस्ट लिहून देतो आणि तुम्ही पॅथॉलॉजिस्ट आहेत, मी रेफरिंग करणार आहे. आपल्यात प्रायर अंडरस्टँडिंग आहे की ज्याच्यावर डॉट आहे त्यात फक्त करायच्या.
स्वतः डॉक्टरी पेशात असूनही डॉक्टरांच्यातल्या भ्रष्ट कारभाराला चव्हाट्यावर आणणाऱ्या या दोघांचे भयंकर अनुभव डिसेंटिंग डायग्नोसिस या पुस्तकात मांडलेत, ज्यात वैद्यकीय पेशाच्या वर्दीआड रुग्णांना लुबाडणाऱ्या हव्यासी प्रवृत्तीचा पर्दाफाश करण्यात आलाय. या पुस्तकाचा जन्मही झाला तो अशाच एका सुन्न करणाऱ्या अनुभवातून.
काय नाही, माझ्याकडे एक अनमॅरिड प्रेग्नन्सी आली आणि म्हणाली की त्याचे आईवडील भयंकर काळजीत होते आणि आता अनमॅरिड होती आणि प्रेग्नन्सी होती, अबॉर्शन होतं आणि त्यांनी बरोबर टेस्ट आणली होती. दुसऱ्या एका डॉक्टरकडे गेले होते ते, त्यांनी प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह सांगितली होती आणि मी बघितली, पण मी म्हटलं मला बघायला लागेल आणि मी सोनोग्राफी केली आणि शी वॉज not pregnant, ती प्रेग्नन्सी नव्हती. मग म्हणलं त्यांनी ते पण हैराण झाले की मग हे टेस्ट कशी आली. तर नंतर मी जरा विचारणा केली आमच्या लोकांमध्ये की काय असतं. काय नाही म्हणे, जी प्रेग्नन्सी टेस्ट आलेली असते बाई ती काही बरोबर घेऊन जात नाही. एखाद्या दुसऱ्या पेशंटची जी प्रेग्नंट असते आपण टेस्ट करतो, ती बाई टेस्ट काही टेस्ट किट काही घेऊन जात नाही, ती ठेवून ठेवायची आणि ह्या बा या मुलीला सांगायचं की तुझी प्रेग्नन्सी आहे, म्हणजे खूप सोपा उपाय आहे ना.
सहा राज्यांमधल्या अठ्ठ्याहत्तर डॉक्टरांशी बोलून हे पुस्तक तयार झालंय. गद्रे आणि शुक्ल यांनी या पुस्तकामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये सुरू असलेल्या व्यवसायाच्या बाजारीकरणावरही प्रकाश टाकलाय.
कार्डिओलॉजीच्या ओपीडीमध्ये समजा शंभर लोकं आली तर दहा ते पंधरा लोकांची अँजिओप्लास्टी होणं हे स्वाभाविक आहे, म्हणजे ते गरज आहे आमच्या पुस्तकाप्रमाणे गेलो तर. पण मला एक कार्डिओलॉजिस्ट सांगत होते की त्यांचा एक यंग यंग कॉर्पोरेट हॉस्पिटलमधला साथीदार तो भयंकर फ्रस्ट्रेट होऊन आला. त्यांनी सांगितलं जर या तीन महिन्यामध्ये तुझी चाळीस टक्केवर गेलं नाही तर तुला आम्ही हाकलून टाकू आणि आम्ही हाकलल्यानंतर आम्ही हाकलल्यानंतर तुला कुठे मिळणार नाही.
कॉर्पोरेट हॉस्पिटलमधल्या अशा अनेक सुरस कथा तुम्हाला या पुस्तकात वाचायला मिळतील.
एका किडनीचा स्टोन सापडलेला होता सोनोग्राफीमध्ये, बारीक स्टोन, ज्याचा तो त्या पेशंटला त्रास नाही आणि युरोसर्जननी त्याच्या वैद्यकीय ज्ञानाप्रमाणे असा निर्णय घेतला की हा काही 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 करायचं लक्षच द्यायचं कारण नाही, म्हणजे हा जो बारीक स्टोन आहे त्याच्यासाठी काही करायची गरज नाही आणि म्हणून त्यांनी पेशंट सोडून दिला. पण एक हायफाय एम बी ए माणसं ठेवलेली असतात फायनान्ससाठी आणि तो एक यंग माणूस त्याला येऊन झाडायला लागला की तुम्ही हा रेव्हेन्यू घालवला, चांगला व्यवस्थित स्टोन दिसत होता, तुम्ही तुम्ही ऑपरेट का नाही केलं? त्यांनी त्याचा त्या क्षणी राजीनामा देऊन तो बाहेर पडला.
रुग्णांना लुबाडण्यात फक्त डॉक्टर्सच नाही तर पॅथॉलॉजिस्टचीही त्यांना साथ असते. धक्कादायक बाब म्हणजे तुम्हाला सांगितल्या गेलेल्या अनेक तपासण्या या अनेकदा विनाकारणच असतात असं या पुस्तकातून समोर आलंय.
इंडस्ट्री एकदा झाली की इथे गुंतवणूक होते आणि गु गुंतवणूक झाल्यानंतर त्याच्यावर रिटर्न्स हवे असतात आणि रिटर्न्स जेव्हा हवे असतात तेव्हा तुम्ही पेशंट ह्याला हां हां so the patient becomes a raw material for this industry. Today the patient has become a raw material for the medical industry. Doctor दहा टेस्ट लिहितात, त्याच्यातले चार टेस्ट होतात, सहा टेस्ट केलेच जात नाहीत.
पण उरलेला तर नॉर्मल रेंजमध्ये रिपोर्ट देऊन मोकळे होतात, खर्च पण नाही.
म्हणजे तो सिंकमध्ये टाकला जातो.
अच्छा, म्हणजे ते सिंकमध्ये फ्लश होतात blood.
<laughs> The sample is just thrown away, it is not tested at all.
काय करणार, त्यातही डॉक्टर्सची टक्केवारी ठरलेली असते. पण कॉर्पोरेट हॉस्पिटलमधला भ्रष्टाचार हा इतका बोकळला आहे की टार्गेट पूर्ण करण्यासाठी मॅनेजमेंट कोणत्याही थराला जात आहे.
सर्जननी असं सांगितलं आहे की त्यांच्या शहरात एक मोठं कॉर्पोरेट आलं आणि हा वीस तीस वर्षाची प्रॅक्टिस आणि त्या कॉर्पोरेट हॉस्पिटलनी मोठी इंडस्ट्रीज आहेत त्या शहरात, त्या शहरातल्या इंडस्ट्रीतल्या या आपल्या युनियन लिडर्सशी त्यांनी संधान बांधलं, ह्युमन रिसोर्सशी संधान बांधलं आणि असं कंपल्शन केलं की रिएम्बर्समेंट हवी असेल तर फक्त कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे.
ही फक्त काही उदाहरणं होती, पण अख्खं पुस्तक वाचलं तर देशभरातल्या डॉक्टरांमध्ये बोकाळलेल्या भ्रष्टाचाराची मुळं किती खोलवर आहेत याची प्रचिती येते. अर्थात सारेच डॉक्टर असे नसतात, काही डॉक्टर सेवाव्रती आणि आदर्शवादीही असतात, पण त्यांची संख्या दिवसागणिक घटत चालल्याची चिंता हे पुस्तक व्यक्त करतं, जे सर्वात धक्कादायक आहे. हर्षदास वकुळसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा, पुणे. डॉक्टरांच्या अशाच गोरखधंद्याची शिक्षा भोगणारे हे आहेत मुलुंडचे चंद्रशेखर कुलकर्णी. वय वर्ष त्रेसष्ट. दोन हजार बारा साली पोटदुखी सुरू झाली. फॅमिली डॉक्टर म्हणाले किडनी स्टोन असेल. मुलुंडच्या शुश्रूषा हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. तिथल्या डॉक्टरांनी निदान केलं हर्नियाचं आणि त्यानंतर थेट कॅन्सरचं.
आणि त्यांनी जेव्हा हे ऑपरेशन केलं तेव्हा कॅन्सरचं जे ऑपरेशन करतात त्याप्रमाणे त्यांनी स्टोमा ठेवला, आणखीन हार्टमॅन सर सर्जरी केली, म्हणजे तो कॅन्सर आहे असं दाखवण्याकरता. पण सिग्मॉइड कोलन आणखीन जेव्हा कोलोनोस्कॉपीचे जेव्हा टेस्ट झाल्या कॅन्सरकरता तेव्हा दोन्ही याच्यात कॅन्सर नव्हता, हे नंतरच्या रिपोर्टमध्ये आलं. मुलुंडमधल्याच हिरामुंगी या ट्रस्ट हॉस्पिटलमध्ये गेलो, तिकडे डॉक्टर राजन सेठ हे जनरल सर्जन आहेत, त्यांनी जेव्हा मला चेक केलं ते म्हणाले हे ऑपरेशन करण्याची जरूर नव्हती.
चुकीच्या उपचारामुळे कुलकर्णी कोमात गेले. मृत्यूशी झुंज सुरू झाली. कशीबशी मृत्यूला मात देऊन चंद्रशेखर जिंकले, पण त्यानंतर सुरू झाली अनंत काळाची डॉक्टरांसोबत लढाई.
जनरल सर्जनना आम्ही भेटलो आणि त्यांनी सांगितलं अजून चार महिने तुम्हाला मी हात लावू शकत नाही ना तुमचं ऑपरेशन करू शकत. त्याप्रमाणे आम्ही त्यांनी त्याच वेळेस आम्हाला दोन तीन लाखाचं हे कोटेशन दिलं आणि जेव्हा आम्ही ते दोन तीन लाख म्हटलं की अगोदरच ह्या दोन ऑपरेशनचा बारा लाख रुपयाचा खर्च झाला, पुन्हा हा तीन लाखाचा खर्च, तर काय करायचं म्हणून आम्ही ट्रस्टमध्ये जायला सुरुवात केलो. अक्षरशः आम्ही सकाळी सकाळी निघायचो डबा वगैरे घेऊन आणि फुटपाथवरती बसायचो. हाजी अल्लीसारख्या इथे ते दोन दोन हजार रुपये दे, कोणी पाच हजार रुपये दे, कोणी साडेसातशे रुपये दे, असे करत करत पैसे आम्ही अठ्ठ्याण्णव हजार रुपये आमच्याकडे जमा झाले.
डॉक्टरांच्या नफेखोरीची आणखी एक पीडित श्रेया निमोणकर.
माझ्या गर्भपिशवी काढत असताना माझ्या दोन्ही मूत्रनलिकांना इजा झाली आहे आणि त्याच्यामुळे आतमध्ये कुठेतरी लघवी लीक होत राहिली आणि म्हणून माझ्या किडण्यांवरती पण प्रेशर आलं. ह्या सगळ्या दरम्यान ह्या डॉक्टर मॅडम माझ्याकडे, मी जसं डिस्चार्ज मिळाला हॉस्पिटलमधनं, सायन हॉस्पिटलमधनं, तसं त्या माझ्या घरी आल्या. मला माफी मागितली. मला त्या म्हणाल्या माझं चुकलं, आमच्या लक्षातच आलं नाही कसं झालं वगैरे, आणि तुझं मी काहीतरी देणं लागते, मला थोडा वेळ दे, असं सांगून त्या गेल्या. आणि मला त्यांनी दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं तुला काय करायचं आहे कर, तू माझं काहीही वाकडं करू शकत नाहीस.
गेल्या सहा वर्षांपासून डॉक्टरांच्या निष्काळजीपणाची शिक्षा भोगणाऱ्या श्रेया निमोणकर यांची कहाणी प्रत्येकाच्या काळजात चर्र करणारी आहे.
मेरी बच्ची मेरे लिए जब भी टिफ़िन लेके आती थी, मेरे बाल बांध के देती थी, बेड के नीचे न्यूज़पेपर डाल के सोती थी. मेरे हस्बैंड बाहर लेडीज़ वार्ड के बाहर चटाई डाल के दो महीने इतने ख़राब गए. मेरा बच्चा मेरे किसी भी किसी के साथ रह लेता था, उसके पेपर चल रहे थे, पेपर होता था तो वो देखने आता था, मैं बोल नहीं सकती थी, वो आके मेरे सिरहाने बैठ के मुझे बताता था आज मेरा ये पेपर हुआ, आज मैंने ऐसा लिखा. मेरे कुछ पल्ले नहीं पड़ता था, बस आके खोल के उसको देखती थी. मुझे मालूम नहीं था रोज़ वो आता था तो कल ये आएगा तो मैं रहूँगी कि नहीं.
पुण्यातल्या रीना पाटकर यांनाही असाच अनुभव आला असता, पण सेकंड ओपिनियननं त्यांना वाचवलं.
एक्चुअली क्या हुआ था कि मैं जब सेवन मंथ की प्रेग्नेंट होने वाली थी तो मुझे थोड़ा सा पेट में तकलीफ हुआ और मैं उनके पास रात को गई नौ बजे कि मुझे ऐसे तकलीफ हो रहा है. उन्होंने बिना ऐसे टेस्ट किए मुझे बोला कि आप सुबह आ जाओ छह बजे, आपका एक छोटा सा ऑपरेशन होगा जिसके इतने इतने चार्जेस लगेंगे और उससे ही आप ठीक हो जाओगे और अदरवाइज आपका फ्यूचर में ये मिसकैरेज होने का डर है. फिर मैंने एक सेकंड ओपिनियन अपने डॉक्टर अरुण गद्रे जी से लिया. अगर वो मैं सेकंड ओपिनियन नहीं लेती तो मुझे ये होता कि शायद मेरे बेबी को खतरा भी हो सकता था कि अगर मैंने वो ऑपरेशन करा लिया या मैं डर के भी वो मेरा मिसकैरेज हो सकता था.
पुण्यातल्या रीना पाटकर सुदैवी म्हणा किंवा जागरूक म्हणा, त्या बचावल्या. पण असे अनेक रुग्ण आहेत ज्यांना सेकंड चान्स मिळाला नाही, कारण त्यांच्या जीवापेक्षा डॉक्टरांच्या तराजूत पैसा हा वजनी ठरला. गणेश ठाकूर, एबीपी माझा, मुंबई.
गंगोत्री आहे, जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे, तिथे जर दूषित दूषित झालं तर त्याच्यानंतरची पूर्ण गंगा दूषित होणार.
नव्वद पंच्याण्णव टक्के डॉक्टर्स अजून चांगले आहेत.
नगद नारायणासाठी रुग्णांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या डॉक्टरांना आवरणं कठीण नक्की आहे, पण अशक्य नाही. डॉक्टर शुक्ल आणि गद्रेंच्या डिसेंटिंग डायग्नोसिस या पुस्तकात त्याचंही उत्तर आहे.
आता या आपल्या देशामध्ये पहिल्यांदा वेगवेगळे असे डॉक्टर्स, त्यांचे नेटवर्क्स, काही जे आरोग्य हक्कांवर काम करणारे किंवा आरोग्याच्या मुद्द्यावर काम करणारे नेटवर्क्स, उदाहरण मेडिको फ्रेंड सर्कल, जनस्वास्थ्य अभियान, हे सगळे एकत्र आलेत आणि आम्ही एक नॅशनल कोएलिशन, एक राष्ट्रीय पातळीवर एक आघाडीसारखी केलेली आहे की आता मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाचा पूर्ण रिऑर्गनायझेशन व्हायला पाहिजे. याचं खरं म्हणजे पुनर्जन्मच व्हायला पाहिजे.
नाही, माझं असं मत आहे की ज्या काय चुकीच्या गोष्टी मेडिकल क्षेत्रात आहेत त्या चुकीच्याच आहेत आणि त्या ताबडतोब बंद व्हायला पाहिजेत, असंच माझं मत आहे. पण ह्याच्यामध्ये समजा शंभरात एक किंवा दोन डॉक्टर्स जर करत असतील तर प्र समाजाचा त्याच्याकडे असा दृष्टिकोन राहतो की सगळेच डॉक्टर्स तसे आहेत. नव्वद पंच्याण्णव टक्के डॉक्टर्स अजून चांगले आहेत आणि त्यांच्यामुळे आपली इथे लोक नाही तर त्याच्यामुळेही आपली हेल्थ इथे चांगली आहे.
पण खरंच हे चित्र बदलायचं असेल तर लेखकांना कठोर कायद्याची गरज वाटतीये.
सगळ्या खाजगी रुग्णालयांवर नियंत्रण नियंत्रण ठेवण्यासाठी क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट्स ॲक्ट असं एक मसुदा ॲक्च्युली महाराष्ट्र सरकारने तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये एक पूर्ण भाग आहे रुग्ण हक्कांचा, की खाजगी दवाखान्यात रुग्णांना कोणकोणते हक्क मिळू शकतात आणि मिळायला पाहिजेत. हा मसुदा तयार आहे, पण अनफॉर्च्युनेटली काही प्रायव्हेट डॉक्टर्स, सगळे नाही पण काही प्रायव्हेट डॉक्टर्स याचा विरोध करतायत. महाराष्ट्रामध्ये Clinical Establishment Act with patients rights, रुग्ण हक्कांसकट हे महाराष्ट्रामध्ये लागू व्हायला पाहिजे, तर ही पूर्ण परिस्थिती बदलण्यासाठी एक महत्त्वाचा एक पहिला पाऊल होऊ शकेल.
की आता ह्या वैद्यकीय व्यवसायाचं एक प्रकारचं कॉर्पोरेटायझेशन व्हायला लागलेलं आहे आणि ते कॉर्पोरेटायझेशन झाल्यामुळे काय झालंय की त्याच्यामध्ये इन्व्हेस्टर झालेत. म्हणजे आता हा व्यवसाय इव्हन डॉक्टरांच्या कंट्रोलच्या बाहेर जायला लागलेला आहे. म्हणजे.
डॉक्टर गद्रे आणि डॉक्टर शुक्ल यांच्या या डोळे उघडणाऱ्या पुस्तकाची दखल आता केंद्र, राज्य आणि स्थानिक पातळीवर घेतली गेली आहे. पण खरी गरज आहे ती संवेदनशील मनांची, निस्पृह रुग्णसेवेची आणि रुग्णांच्या जागरूकतेची. अन्यथा डिसेंटिंग डायग्नोसिसमधली पानं दिवसागणिक वाढतच राहतील. हर्षदा स्वकुळसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा, पुणे.